काय प्रश्न काय आहेत?
सभागृहात वारंवार परंपरेचा विषय तुमच्याकडून येतो, नेमकं काय घडतंय सभागृहात?
असं आहे की मी आणि माझ्यासारखे असे काही सदस्य आहेत की ज्यांनी या महाराष्ट्राच्या उच्च परंपरा ज्या आहेत त्या अनुभवलेल्या आहेत. उच्च परंपरा राखण्याकरता म्हणून विधिमंडळामध्ये कशा पद्धतीनं पीठासीन अधिकारी वागतात, अध्यक्ष वागतात, प्रसंगी किती कठोर होतात, असे अनेक अनुभव मी बघितलेले आहेत. याचं कारण असं आहे की शेवटी महाराष्ट्राचं विधिमंडळ, विधानसभा ह्या देशातल्या वेगवेगळ्या विधानसभेपेक्षा या विधानसभेकडे खूप आदरानं पाहिलं जातं. महाराष्ट्र हे नियमानं, कायद्यानं, प्रथेनं, परंपरेनं चालणारं राज्य आहे, म्हणून याचा सगळेच मान सन्मान राखतात. परंतु विधानसभेच्या कामकाजाबद्दल मी आणि माझ्यासारखे काही जे जुने जाणते लोक आहेत ते अत्यंत दुःखी आहेत, नाराज आहेत. दिवसागणिक विधानसभेच्या कामकाजाची पातळी ही खालावत चाललेली आहे. महत्वाचं कामकाज बाजूला सारून अन्य कामकाजाला खूप मोठं महत्व दिलं जातं आणि ते देत असताना या सभागृहामध्ये कुठल्याही प्रकारे अकॅडमिक डिस्कशन होत नाही. इथं नियमांचा कीस पाळला जात नाही. इथे एकमेकाला शेवटी कायद्यानं अडवण्याचं काम जे व्हायला पाहिजे ते होत नाही. किंबहुना जर अशा पद्धतीची एखादी चर्चा एखाद्या सदस्यानं उपस्थित केली तर त्याला फार महत्व दिलं जात नाही. आणि म्हणून मी सातत्यानं माझ्या अनुभवाप्रमाणे आणि माझं जे काही थोडंफार वाचन आहे, अभ्यास आहे, त्या अभ्यासाप्रमाणे आणि त्याचबरोबर काही जुने दाखले हे माझ्यासमोर आहेत, त्या अनुषंगानं सभागृहातलं कामकाज हे नियमानं चालावं, प्रथेनं चालावं, परंपरेनं चालावं आणि सभागृहाची प्रतिष्ठा राखली जावी याकरता मी सातत्यानं हे मुद्दे मांडत असतो. आणि त्यातलाच भाग आज सभागृहामध्ये दोन मुद्दे मी उपस्थित केले.
वरळी हिट अँड रन मध्ये मिहीर शाह याला आता अटक केलेली आहे. त्याच्यासोबत मदत करणाऱ्या 12 जणांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले.
48 तास जवळपास झाले आणि त्यानंतर मिहीर अटक, त्याला अटक.
या महाराष्ट्रातलं गृह खात्याचा कारभार हा पूर्णपणे निराशाजनक आहे. गृह खातं हे राम भरोसे चाललेलं आहे. या ठिकाणची कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक हा कोणालाही राहिलेला नाही. किंबहुना 2 नंबरच्या धंद्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ऊत आलेला आहे. आपण बघितलं असाल की ड्रग्ज सारखी प्रकरणं, ड्रग निर्मितीसारखे कारखाने आपल्या महाराष्ट्रामध्येच घडतायत. हिट अँड रनचे प्रकार सातत्यानं आपल्या महाराष्ट्रामध्येच घडतायत. 2 नंबरचे धंदे हे मोठ्या प्रमाणामध्ये कोणाच्या तरी राजाश्रयामुळं धूमधडाक्यामध्ये सुरू आहेत आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक आज खुलेआमपणे सांगतायत की तुम्ही काहीही करा, आपला बॉस हा सागर बंगल्यावर बसलेला आहे, तुम्ही नुसता फोन करा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, पोलीस तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाहीत. आम्ही जे बोलतोय त्याचं पोलिसांनी रेकॉर्डिंग जर केलं तर ते रेकॉर्ड स्वतःच्या घरी आपल्या पत्नीला दाखवतील, अशा पद्धतीची भाषा वापरण्याचं काम सत्ताधारी पक्ष करतो आणि त्याला कुठल्याही प्रकारचा आळा घातला जात नाही.
हिट एंड रन मामले में जो मुख्य आरोपी है उसको अरेस्ट कर लिया गया है. लगभग 2 दिन से भी ज्यादा का वक्त गया, अब जाकर अरेस्ट कर पा रही है पुलिस, जबकि सीसीटीवी भी काफी किसी का ना किसी दबाव की वजह से हुआ है.
ये हिट एंड रन ये ऐसा मामला नहीं है, ये तो सीधा सीधा मर्डर का मामला है. क्योंकि और अगर आज आपने पढ़ा होगा और सीसीटीवी फुटेज आपने देखे होंगे तो 1-1.5 किलोमीटर वो नाखवा लेडी को, जो कावेरी नाखवा करके लेडी है, उसको वो गाड़ी से घसीटता हुआ लेके गया और उसके बाद में उसको उन्होंने निकाला और निकालने के बाद में उसके ऊपर फिर से उन्होंने गाड़ी चढ़ाई. ये और अगर सच है तो ये एक्सीडेंट का मामला नहीं है, ये मर्डर का मामला है. और इतना बड़ा मर्डर का मामला होने के बाद में कम से कम 60 घंटे निकल चुके होते हैं और फिर भी वो आरोपी पकड़ा नहीं जाता. इसका मतलब एक डाउट आने की जगह है कि इसको कहीं ना कहीं सत्ताधारी पार्टी के किसी न किसी वरिष्ठ नेता का इसके पीछे हाथ है, ये डाउट पक्का है.
सर, अभी ये जानकारी आ रही है कि उस आरोपी को शाहपुर से गिरफ्तार कर लिया गया है, लेकिन इतने घंटे के बीच जो समय निकला है, तो क्या उसमें इंटेंशन ये था कि ब्लड सैंपल में कई चीजें
शायद आपको याद होगा कि पुणे में अग्रवाल का जब हिट एंड रन मामला हो गया तो उसके ड्राइवर को पकड़ के वो ड्राइवर उसको तुम ड्राइविंग कर रहे थे करके उसको किया गया. उसका ब्लड सैंपल उन्होंने उसको पकड़ने के बाद में 6-7 घंटे के बाद में लिया गया. वो ब्लड सैंपल छिपाया गया और उसके मदर का ब्लड सैंपल वहां बताया गया. ये सब साजिश जो है ये कहीं ना कहीं गवर्नमेंट में ऊंचे स्तर पे काम करने वाले कोई ना कोई या खास करके ये जो रूलिंग पार्टी के नेताओं का आशीर्वाद से ये होता है.
या केसमध्ये
मुझे ऐसा लगता है कि एक अग्रवाल का जो ये हो गया है, जो प्रकरण हो गया है, उसी तरह यहां भी ब्लड सैंपल वगैरह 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 छिपाने के लिए बहुत टाइम जाए, इसीलिए उसको छिपाया गया होगा ऐसा लगता है.
मराठीत सांगा, ज्या प्रकारे तुम्ही म्हणता की 60 तास लागले, काय कारण असेल एवढा वेळ लागण्याचं आणि आता तो आरोपी ताब्यात अटक केली जाते?
असं आहे की पुण्यामध्ये अगरवाल प्रकरण जे झालं हिट अँड रन मध्ये, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या. शेवटी ऍक्सिडेंट करणारा वेगळा होता, परंतु ड्रायव्हरच्या नावावर ते प्रकरण घालण्याचा प्रयत्न केला म्हणून ड्रायव्हरला किडनॅप केलं गेलं. त्याच्यानंतर ज्यानं ऍक्सिडेंट अगरवाल त्या मुलानं केला त्याचं ब्लड सॅम्पल 5, 6, 7 तासानंतर घेतलं गेलं. त्याच्यानंतर ते त्याचं ब्लड सॅम्पल नव्हतं तर त्याच्या आईचं होतं, म्हणून ते आईचं ब्लड होतं आणि तशा पद्धतीचा रिपोर्ट बनवण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्यामध्ये कुठे ना कुठेतरी पोलिसांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, परंतु नंतर सरकारच्या वतीने जे उत्तर दिलं जातंय, खास करून गृहमंत्र्याच्या बाजूनं, की पोलिसांनी खूप अशा पद्धतीने इफिशियंट अशी कारवाई केली, खूप काळजीपूर्वक केली. वस्तुस्थिती तशी नाहीये. एक नवीन या अगरवाल प्रकरणामुळं चोरांना, ऍक्सिडेंट करणाऱ्यांना एक नवीन पळवाट काढण्याचा मार्ग मिळालाय. ऍक्सिडेंट केल्यानंतर गायब व्हा, तुमचं ब्लड सॅम्पल दुसऱ्याचं हजर करा, ड्रायव्हर तिसरा हजर करा. 60 तास होऊन गेले, 60 तास हा शहा गायब होता कुठे, तो पकडला गेला कसा नाही? आणि म्हणून याच्या पाठीमागे कुठे ना कुठेतरी सत्ताधारी पक्षाचा हात असावा अशी शंका आहे.
वीज दर वाढीमध्ये 30 टक्क्यांनी आता वाढ केली आहे. देय असतं त्याच्यामध्ये 30 टक्क्यांनी वाढ केली आहे सरकार.
सरकारनं घरगुती गॅसच्या दरामध्ये वाढ केली, सरकारनं सीएनजी गॅसच्या दरामध्ये वाढ केली, आता वीज दरामध्ये सुद्धा वाढ केलेली आहे. त्यामुळं आम्ही जे सभागृहात सांगत होतो की या सरकारच्या घोषणा म्हणजे लबाडा घरचं अवतान आहे, ते जेवल्याशिवाय ते खरं निमंत्रण नसतं. त्यामुळं या सरकारने केवळ पोकळ घोषणा जाहीर करून तिथं लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केलाय, परंतु त्यांचे खरे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, आणि खायचे दात हेच आहेत की आता आपण म्हणतात त्या पद्धतीने वीज बिल वाढवलेलं आहे.
मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात आज सर्वपक्षीय नेत्यांची बैठक होती. काय वाटतं, अंतिम तोडगा निघेल का सर्वपक्षीय बैठकीनंतर?
असं आहे, मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा अंतिम तोडगा निघावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे, परंतु थोडंसं आपण मागे जाऊन बघितलं पाहिजे. मराठा समाजाच्या बाजूनं एकनाथराव शिंदेना उभं केलं गेलं आणि ओबीसीच्या बाजूनं त्याच मंत्रिमंडळातल्या एका वजनदार नेत्यानं भुजबळांना पुढे केलं आणि भुजबळांना करून ओबीसीना पुढं करण्याचा प्रयत्न केला. या सरकारचा डाव असा होता की मराठा आणि ओबीसी यांचा वाद लावायचा आणि आपली राजकीय पोळी भाजायची. परंतु मला धन्यवाद दिले पाहिजेत मराठा समाजाला आणि मला धन्यवाद दिले पाहिजेत ओबीसी समाजाला. त्यांनी या सरकारचा दुष्ट हेतू ओळखला, दोघांनीही आपापल्या जागी शांत राहण्याचा निर्णय घेतला, आपापल्या मागण्या मागण्याचा आणि त्या रेटायचा प्रयत्न त्यांनी जरूर केला की तो त्यांचा हक्क आहे. परंतु आपसामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी जो लढा लावण्याचा प्रयत्न होता राज्यकर्त्यांचा, तो मात्र यशस्वी झाला नाही. आणि म्हणून सरकारला आता कळून चुकलंय की आपण एकानं मराठ्यांची बाजू घ्यायची आणि एकानं ओबीसीची बाजू घ्यायची आणि दोन्ही आपल्या पदरात पडतील, असं जे त्यांचं त्या ठिकाणी डाव होता तो आता डाव पूर्ण फसलाय. आता दोन्ही समाज सरकारच्या विरोधात गेलेले आहेत. मराठा समाज पण सरकारच्या विरोधात गेलेला आहे आणि ओबीसी समाज पण विरोधात गेलेला आहे. आणि म्हणून याच्यामध्ये सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलवायचं आणि केवळ आम्ही दोषी नाही तर सगळे पक्ष त्याच्यामध्ये सहभागी होते असा हा दाखवण्याचा अत्यंत लबाडांचा लबाड डाव हा राज्यकर्त्यांचा आहे. परंतु आता महाराष्ट्र या लबाड राज्यकर्त्यांची लबाडी ओळखून चुकलाय.
राज्यपालांची भेट घेतली आज.
जाधव साहेब, सभागृहाच्या मुद्द्यावर परत येतो मी. आज तुम्ही आक्रमक झालेले पाहायला मिळाला. यापूर्वी पण माजी मंत्री यशोमती ठाकूर झाले, त्या पण या तुमच्याच भावनाशी सहमत होत्या की सभागृहामध्ये त्यांना त्यांचं मत मांडू दिलं जात नाही. राष्ट्रवादीचे आमदार सरोज अहिरे पण या प्रकारच्या भावना व्यक्त करताना पाहायला मिळाल्या. विशेषतः विरोधी पक्षांच्या आमदारांना टार्गेट केलं जात आहे का? त्यामुळे तुम्हाला सभागृहात आक्रमक व्हावं लागलं.
असं आहे की विरोधी पक्षाच्या लोकांना निधी दिला जात नाही, निधी सुद्धा दिला जात नाही आणि त्याचबरोबर विरोधी पक्षाच्या लोकांचा सभागृहामध्ये बोलण्याचा, विषय मांडण्याचा, त्याचबरोबर सरकारला जाब विचारण्याचा, सरकारवर प्रसंगी आरोप करण्याचा, सरकारवर आसूड ओढण्याचा हा विरोधी पक्ष म्हणून आमचा हक्क आहे. पण हे सरकार मुर्दाड आहे.
हे सरकार या सगळ्या विषयापासून पळ काढतंय आणि म्हणून ते जाणीवपूर्वक माझ्यासारख्या सदस्याला बोलू देत नाहीत. माझ्या ही गोष्ट लक्षात आली आहे, परंतु यानं काही कोंबडं झाकलं म्हणून उजाडायचं थांबणार नाही. त्यामुळं आपण म्हणता तसं मला बोलू देवो अगर न देवो, महाराष्ट्रातली जनता सुजाण आहे, जाणकार आहे, ते सगळं ह्या सरकारचं ढोंग ओळखून आहे आणि म्हणून हे सरकार बुजदिल आहे, भित्र आहे, त्यांना आमच्या प्रश्नाचा सामना करण्याची त्यांची हिंमत नाही, म्हणून ते असं वागतात. धन्यवाद.
कोंबडं झाकलं की चोरलं?
अरे तुम्ही आला काय? नाही, सॉरी.
या, या, या.
मिहीर शहा याला अटक करण्यात आलेली आहे.
होऊ दे, होऊ दे, आरामात.
पण मराठी पहिलं घ्या.
60 तास लागले आरोपीला अटक करण्यासाठी आणि अखेर आरोपीला अटक केलेली आहे. त्याला मदत करणाऱ्या 12 जणांना सुद्धा ताब्यात घेतलं.
मला वाटतं आपण सर्वांनीच पाहिलं असेल, ऐकलं असेल, नाखवाजींकडून ती जी काही घटना झाली, त्यांनी जसं सांगितलं, भयानक घटना झाली. त्यांच्या पत्नींना जसं क्रूरपणे मारण्यात आलं होतं. खरं तर हे नुसतं हिट अँड रन नाही तर मर्डरची ही केस झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण हिट अँड रन तर एक गोष्ट आहेच, पण त्याच्याही पुढे जाऊन आत्ता ज्या काही गोष्टी लोकांसमोर येत आहेत, मग सीसीटीव्हीचं फुटेज असेल, जे काही पोलिसांनी आपल्यासमोर आणलेलं आहे की फरफटत नेल्यानंतर पुन्हा एकदा गाडीत चालक बदलले आणि परत त्यांना उडवलं गेलं, ही मर्डरची केस आहे आणि ह्याला मर्डरची केस म्हणूनच ट्रीट झाली पाहिजे, ही आमची मागणी राहील. दुसरं म्हणजे हलगर्जीपणा ह्याच्यात झालेला आहे आपल्याला दिसत आहे, कारण साधारणपणे 60 तास एखादा अक्युज्ड तो मिहीर शहा, हा शहा लपला होता कुठे, कसा लपला, सीसीटीव्ही मध्ये का नाही दिसला, का पकडलं गेलं नाही 60 तास, काही लपवण्याचा प्रयत्न होता का? मला वाटतं ह्याच्यावर घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे. आणि आम्ही पूर्णपणे आज विचार करत होतो की जर हे पकडले गेले नसते तर आंदोलन छेडायचं की काय, पण आज नशिबाने हे पकडले आहेत. पण आज माझी मागणी हीच राहील की नुसतं हिट अँड रन नाही तर मर्डरची देखील केस या मिहीर शहावर टाकली पाहिजे.
नवीन पॅटर्न राबवला जातोय का महाराष्ट्रात? गुन्हा घडल्यानंतर
एक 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 एक
शिवाजी महाराज यांची वाघ नख जी आहे त्यावरून
अरे हा विषय अर्धवट सोडलाय.
एक विषय पूर्ण करू, कारण ऐका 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 ऐका, एक विषय पूर्ण करू, त्याच्यावर येऊ, कारण वाघनखांवर पण मला बोलायचं आहे.
शाहपुर से जो है मिहिर साहब को पकड़ा गया है, शाहपुर का रास्ता थाने से होके जाता है, क्या?
मिहिर राजेश शाह को जो पकड़ा गया है 60 घंटे लगभग लगे हैं. मेरा यही सवाल है कि 60 घंटे क्यों लगे, 3 दिन क्यों लगे? पहली बात तो यह है कि सीसीटीवी नेटवर्क पूरा है, इंटेलिजेंस नेटवर्क है, तो भी कोई ना कोई इसको मदद कर रहा था क्या, ये सवाल है. और दूसरी हमारी मांग यही रहेगी कि ये सिर्फ हिट एंड रन की केस करके ना ट्रीट किया जाए, इसे मर्डर करके देखा जाए, क्योंकि ये मर्डर हुआ है.
कुठेतरी
मला वाटतं बघा, मी पहिल्याच दिवशी सांगितलेलं पोलीस स्टेशनमध्ये की मी कुठेही पहिलं राजकीय आरोप करणार नाही. गेल्यानंतर मला कळलं की काय कोणाचं कनेक्शन आहे. माझ्या मतदारसंघात असो, मुंबईत असो, महाराष्ट्रात असो, अशा घटना ज्या घडत आहेत, मी मागच्या वर्षीच्या अधिवेशनात पण मांडलं होतं की मरीन ड्राईव्ह सारख्या जागी, वरळी सीफेस सारख्या जागी, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे सारख्या जागी रॉंग साईड ड्रायव्हिंग सुरू झालेलं आहे, ड्रंक ड्रायव्हिंग वाढत चाललेलं आहे. ट्रॅफिक पोलीस आपल्याला अजून नाक्यावर दिसत नाहीयेत, ते झाडाआड वगैरे दिसतात पण नाक्यावर दिसत नाहीत. आणि हे सगळं होत असताना किती वेळ तुम्ही नुसतं सीसीटीव्ही फुटेज आणि तुम्ही बँकेतून पैसे काढणार की जीपे करणार की फाईन लावणार, ही एक गोष्ट झालीच. पण दुसऱ्या बाजूला ही सगळं कृत्य करून तो व्यक्ती पळू शकतो, तो शहा पळू शकतो. हे कुठच्या देशात होऊ शकतं? 60 तास लागतात. आणि हेच जर उलटं घडलं असतं तर मग कशी वागणूक मिळाली असती नाखवाना?
पण नवीन
अंबानी कुटुंबाच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झाला होता.
अरे विषय
विषय पूर्ण झाला की त्याच्यावर बोलतो.
अशा प्रकारची एक गोष्ट पाहायला मिळत आहे की अशा प्रकारच्या ज्या घटना होत आहे, या घटनेमध्ये मुंबई पोलिसांचं खूप मोठं नाव आहे, परंतु 60-60 तास लागत आहे असा आपण आरोप करताय.
बघा, मुंबई पोलीस खूप चांगलं काम करत असतात, दिवस रात्र मेहनत करत असतात, पण गृह खातं आणि गृह मंत्रालय, गृहमंत्री काय करत आहेत, ते का स्वतः उत्तर देत नाहीयेत, ते का बोलत नाहीयेत? आम्हाला काय आता निबंध लिहून यायला लागणार त्यांच्याकडे?
आदित्यजी, मुंबई असेल किंवा पुण्याची घटना असेल, या दोन्ही घटना
मिहिर शाह को 60 घंटे लग जाते हैं पकड़ने के लिए. हम अगर पूरा सीक्वेंस देखें तो वो जो जुहू के बाहर से निकला था, वो सारे फुटेजेस हैं.
आपके पास सही चैनल्स के साथ पास बिल भी है, उसका सब है, तो अगर आपके पास आ सकता है तो गृह खाता क्या कर रहा है?
आदित्यजी, पुण्याची घटना असेल किंवा मुंबईची असेल, आरोपीला पकडायला 60 तास घेतले जात आहेत. नेमकं काहीतरी घडतंय गृह खात्यामध्ये म्हणून होत आहे.
हे आता हा आपण त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, कारण पुण्याची जी पण घटना होती, अनेक पत्रकारांनी ट्विट केलं की रात्री कोणी फोन केला.
पॅटर्न राबवला
बघा, मी एक समजू शकतो, ऍक्सिडेंट कोणाकडूनही होऊ शकतो, पण ऍक्सिडेंट कुठच्या गोष्टीमुळे होतंय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ड्रंक ड्रायव्हिंग असेल, रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल, ओव्हर स्पीडिंग असेल, तर त्याला हिट अँड रन किंवा आता मर्डर म्हणून ट्रीट केलं गेलं पाहिजे. ह्याच्यात कोण कोणाच्या मागे आहे, कोणाकडून फोन गेले, काय गेलं, हे आपण तपासलं पाहिजे. आणि हे सगळं होत असताना महाराष्ट्रातला नागरिक सुरक्षित आहे का? आज तुम्ही बघा, ट्रेनचे ऍक्सिडेंट देशभरात होत आहेत. तुम्ही विमानतळाला गेलात तर विमानतळ कोसळतंय, रस्त्यावर कोणी चालत असेल त्याला मागून येऊन गाडी ठोकते आणि सरकार त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. मग नक्की या देशात सुरक्षित आहे तरी कोण, हा प्रश्न विचारण्याचं काय करू?
मामले में महत्वपूर्ण ये है कि ब्लड सैंपल
मेडिकल रिपोर्ट बदलने
60 घंटों बाद ब्लड सैंपल मिलने वाला है आपको? जो उन्होंने लिया होगा वो उसमें मिलने वाला है आपको?
यही मेरा सवाल था.
और इसलिए मेरी मांग यही है, अभी ब्लड सैंपल या इसमें न जाते हुए जो सीसीटीवी में दिख रहा है, जो ड्राइवर ने भी कहा है, जो विक्टिम है उन्होंने कहा है, नाखवा जी ने कहा है, उसे मर्डर जैसे ही ट्रीट किया जाए, क्योंकि हिट एंड रन की तो एक बात होती है, लेकिन इन्होंने घसीटते हुए डेयरी तक लेके गए और फिर रिवर्स में आके भी उड़ाया है, तो ये मर्डर ही है और मर्डर जैसे ही ट्रीट हुआ जाए.
केला असं तुम्हाला वाटतंय?
नाही, पुण्यात होता, आता ह्याच्यात मला माहित नाही, मी फोनाफोनीमध्ये जाणार नाही, पण स्पष्ट गोष्ट ही आहे की गृह खातं 60 तास लागले कशामुळे हे त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे.
आदित्यजी, या प्रकरणामध्ये
मी आता राजकारणात जाणार नाही, पण नक्की कोण कोणाशी जोडलेला आहे, तो स्टिकर जो पक्षाचा होता तो कोणी काढायला मदत केली, लगेच नंबर प्लेट कोणी काढायला मदत केली, हे देखील लोकांसमोर आलं पाहिजे.
आदित्यजी, गुजरातमधून मोठ्या प्रमाणात ड्रग्सची तस्करी मुंबईत होते, इतर महाराष्ट्रामध्ये होते. या प्रकरणामध्ये ड्रग्सचे सॅम्पल त्या मुलांच्या मधून मिळाले पाहिजे म्हणून 60 तासाचा डिले करण्यात आला असं वाटतं तुम्हाला?
बघा, हे मी हाऊसमध्ये पण बोललो होतो, मला वाटतं बाहेर पण कुठेतरी बोललोय. बल्क ड्रग पार्क इथून गुजरातला आणि गुजरातमधून ड्रग बल्क ह्याच्यात इथे आणतात, हा कुठचा न्याय आहे? कशासाठी असं होतंय?
आदित्यजी, बारसू रिफायनरी.
काल तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला की शिवरायांची लंडनमधून आणली जाणारी नक्की आहे ती खरोखर त्यांची आहे का?
बरोबर,
आता इंद्रजित सावंत यांनी देखील पुराव्यानुसार सांगितलेलं.
आपल्याला आठवत असेल, कारण मी देखील इतिहासाचा विद्यार्थी आहे, इतिहास अनेकदा वाचत असतो, ऐकत असतो, पाहत असतो, कारण आपलं सगळं मी पुस्तकं वगैरे ती ह्याच्यात असतो. इतिहास मला देखील आवडतो. आणि ज्या मिनिटाला मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की वाघनखं ती अफजल खानाचा कोथळा काढण्याची आणत आहेत, मला वाटतं व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्येच खालती दिलेलं आहे की कन्फर्म नाहीये की तीच वाघनखं आहे. आणि मी जेव्हा हा प्रश्न उपस्थित केला होता, साधा प्रश्न होता, अख्खाच्या अख्खा पक्ष माझ्या अंगावर आला आणि तरी देखील मी त्या प्रश्नावर ठाम होतो. आज व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमकडूनच ह्या इतिहासकारांना उत्तर मिळालेलं आहे की तीच वाघनखं आहेत का, तर ती नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मग माझा उपप्रश्न हा येतो की मागच्या वर्षी मुनगंटीवार साहेबांनी 10 दिवस युकेचा दौरा केला होता, सगळ्या म्युझियममध्ये जाणार होते आणि महाराष्ट्राचं जे जे आहे तिथे ते आणणार होते. एक वर्ष होऊन गेलेलं आहे, सरकारी पैसा वापरलेला आहे, टॅक्स पेअरचा पैसा वापरलेला आहे. मग त्या 10 दिवसाच्या ट्रिपचा किंवा सुट्टीचा महाराष्ट्राला काय फायदा झाला हा त्यांनी इथे पोडियमवर येऊन जनतेला सांगावं.
कालच्या यानं
आदित्यजी, बारसू रिफायनरी जवळील 300 एकर जागा आहे, ही औद्योगिक क्षेत्र म्हणून मंजूर करण्यात आली आहे. आता तिकडचे लोक विरोध करायला लागलेत. आपण देखील यापूर्वी तिथे विरोध केला होता. या रिफायनरीच्या विरोधात उद्धव ठाकरे देखील बारसूला गेले होते. मात्र आता ती जागा जी आहे 300 एकर, तिला औद्योगिक मंजुरी देण्यात आली आहे.
बघा, रिफायनरीबद्दल आमचं म्हणणं स्पष्ट आहे, तसं वाढवणबद्दल पण आहे की आम्ही स्थानिकांच्या सोबत राहू. हा देखील जो विषय आहे थोडा अभ्यास करायला लागेल, कारण आपल्याकडून आता मला पहिल्यांदा कानावर येतंय. तरी देखील आमची भूमिका हीच राहील, महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्ह्यात असो किंवा देशभरात कुठे असो, स्थानिकांचा जो आवाज असेल त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा उभा राहील.
साहेब, विधान परिषदेच्या
इंद्रजित सावंत यांनी काल हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर सर्व पेपर वगैरे तिथले पत्र दाखवले की याला तर काही दोषच नाही, परंतु त्यानंतर अद्याप देखील सांस्कृतिक मंत्री बोलले नाही.
नाही, भावनिक विषयांवर ते बोलणारच नाहीत, कारण 10 दिवसाची सुट्टी करून आलेत ते, आणि भावनिक विषयावर निवडणूक काढण्याचा प्रयत्न आहे. पण ते खरोखर आलेत का? वाघनखं अजून आली नाहीत. मागच्या मे पर्यंत येणार होती, जून पर्यंत येणार होती, मग सांगितलं जुलैपर्यंत, आता जुलै अर्ध निघून गेला. 10 दिवसाची सुट्टी झाली, आपल्या पैशावर झाली, पुढे काय?
मिलिंद नार्वेकर यांच्या भेटीगाठी सध्या वाढलेल्या आहेत.
म्हणून आत्महत्या करायचा प्रयत्न करत होते. मागील काही दिवसांमध्ये असं अनेकदा घडलंय की अनेक लोक जे आहेत मंत्रालयात कोणी जाळीवर उडी मारतंय, कोणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतंय. काय
ही परिस्थिती बिकट आहे. आपण पाहिलं असेल शेतकऱ्यांच्या देखील वाढत्या आत्महत्या आहेत. सीईटीच्या वेळी देखील अजून प्रश्न पूर्ण सुटायचा आहे. मंत्री महोदय आता वाटतं विसरून गेलेत, तो आम्ही तो लावून धरलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी देखील मला अशीच काही पत्र लिहिली आहेत, ईमेल्स लिहिले आहेत की आम्ही स्वतःबद्दल मग करायचं काय, जगायचं की मरायचं. कारण जर मूलभूत विषय जर सुटत नसतील या महाराष्ट्रात आणि मग तुम्हाला मंत्रालयात जाऊन की कुठे जाऊन न्याय मिळत नसेल, मग त्या लोकांनी करायचं तरी काय? अर्थात मी त्यांना विनंती करीन की असं काही स्वतःबद्दल करू नका, स्वतःशी काही खेळू नका. आमचं सरकार 3 महिन्यात येत आहे आणि आमचं सरकार प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला जातपात, धर्म, रंग न पाहता न्याय देईल.
सर, मिलिंद
समृद्धी महामार्गाच्या रस्त्यामध्ये घोटाळा झाला आहे अशी माहिती समोर येते.
घोटाळ्याचं तुम्हीच बोललात आता.
राधेश्याम मोपलवार यांच्याकडे तब्बल 3000 कोटीची संपत्ती आहे अशी माहिती समोर येते. कसं बघता?
थोडी अजून माहिती समोर येते, मग आपल्याला कळेल हे का पळाले आमच्याकडून.
बरं सर, विधान परिषदेचा मुद्दा, मिलिंद नार्वेकर यांच्या भेटीगाठी वाढतात. त्यांनी भरत शेठ गोगावलेंची भेट घेतली, उदय सामंतांची भेट घेतली आहे, त्यासोबत त्या क्षितिज ठाकूर यांची पण भेट घेतलेली आहे. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांना पण आता त्यांना निवडून आणायचं आहे अशी चर्चा सुरू झाली आहे का मला?
ते डकवर्थ लुईस प्रमाणे खेळणारे आहेत, त्यांना क्रिकेट माहिती आहे, त्याच्यात मी जास्ती जाणार नाही.
नाही, पण विजय निश्चित आहे त्यांचा.
जोरदार पाऊस झाला आणि जोरदार पाऊस झाल्यानंतर जे आहे मुंबई जे आहे अनेक ठिकाणी पाणी साचलं, अनेक ठिकाणी रस्ते बंद झाले, लोकांना खूप त्रास झाला. काय
आदित्यजी, याला जोडून आहे, महत्वाची गोष्ट होती
आता मी मंत्री झाल्यावर का वाटतं जोडून वगैरे प्रश्न विचारायला लागलात तर तुम्ही.
दुसरा महत्वाचा मुद्दा असा होता की ज्या ठिकाणी काम केलंय हिंदमाता परिसरमध्ये पाण्याच्या निचऱ्याचे अनेक मोटारी लावल्या, मशीन्स लावल्या, त्या ठिकाणी पाणी जमा झालं नव्हतं, पण दादरजवळ स्वामीनारायण मंदिर जो परिसर आहे तो जलमय होता.
बघा, एक गोष्ट याच्यात महत्वाची आहे, पावसाळ्याच्या आधीचं देखील जेव्हा उन्हाळा होता तेव्हाचं देखील राजकारण तुम्ही लक्षात घ्या आणि पावसाळ्यात जे होतं ते देखील लक्षात घ्या. उन्हाळ्याच्या वेळी आपल्याला आठवत असेल अनेक वर्ष जे मुंबई महानगरपालिका म्हणून आम्ही कट लावायचो 5% 10%, निवडणूक होती म्हणून ह्या घटनाबाह्य खोके सरकारने लावला नाही. ह्याचा परिणाम हा झाला की मे आणि जूनच्या महिन्यामध्ये जेव्हा आपल्याला पाणी पुरेसं पाहिजे होतं तेव्हा अनेक हाऊसिंग सोसायटी असतील, चाळी असतील, स्लम सोसायटीज असेल, इथे मुंबईत पाणी पुरवठा झाला नाही आणि त्याचा रोष आपल्याला लोकांमध्ये दिसला, तो लोक रस्त्यावर येऊ लागली होते. आता पावसाळ्यात देखील अशी परिस्थिती आहे की जेव्हा आम्ही वर्षानुवर्ष मुंबई महानगरपालिकेत होतो तेव्हा असाच पाऊस पडायचा, काही काही ठिकाणी पाणी तुंबायचं, तरी देखील हिंदमातासारखा परिसर असेल, Milan subway, rain water underground tank, त्याच्या पुढे काय झालं जे आम्ही बांधत होतो हे सरकारकडे उत्तर नाहीये. हिंदमाता असेल किंवा इतर असेल, डी वॉटरिंग पंप्स जे लावायला लागतात ते लावले नाहीत. हिंदमातामध्ये यशस्वी ठरलेलं आहे, पण इतर ठिकाणी ओळखून जे लावायला लागतं ते झालं नाहीये.
विधान परिषदेची निवडणूक होणार आहे 12 जुलैला. 11 उमेदवार पाहिजे होते, मात्र 12 देण्यात आले आहे. एकाची कोणाची तरी दांडीफुल होणार आहे. काय वाटतं महाविकास आघाडीचं?
निकालानंतर बघू. तुम्ही कुठचं काल काय प्रश्न विचारत होता?
तुम्हाला जोडून जोडून प्रश्न पत्रकार
नाही, एक कोणतरी प्रश्न विचारत होता तुम्ही नाचावर की.
सर, आदित्य ठाकरे तुम्ही काल अंबानी कुटुंबियांच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला.
हा.
विरोधक अशी टीका करतात, एकीकडे तुम्ही उद्योगपतीवर टीका करता, मात्र त्यांच्याच लग्न कार्यक्रमामध्ये सहभागी होता.
मला ह्याच प्रश्नाची अपेक्षा होती. पहिली गोष्ट म्हणजे ही आहे, विरोधक कोण आहेत, त्यांना ह्या परिवाराचा विरोध आहे का?
एक मुख्य गोष्ट अशी आहे की अंबानी परिवार आणि आम्ही हे आमचे पारिवारिक संबंध आहेत आणि आत्तापासून नाही, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धीरूभाई अंबानी साहेब या दोघांचे संबंध चांगले होते, मैत्री होती, फॅमिली तिसरी पिढी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे महाराष्ट्रात केलेलं आहे, मग अगदी सर्वात चांगली शाळा असेल, जे उद्योग उभारलेले आहेत, चांगले हॉटेल्स असतील, मग NMACC असेल, सगळं महाराष्ट्रात केलंय, मुंबईत केलंय आणि अनेक मराठी तरुण तरुणींना नोकऱ्या दिलेल्या आहेत वर्षानुवर्ष. गुजरातला काही पळवून नेलेलं नाहीये दुसऱ्या काही लोकांसारखे. ह्यांचे मालक आहेत ते दुसरे पळून नेतात गुजरातला. ह्यांनी मुंबईत असेल, महाराष्ट्रात असेल, इथे चांगले उद्योग उभारलेले आहेत आणि ते उद्योग चांगले चालत आहेत, नोकऱ्या उपलब्ध करून देतात. उद्योगाला विरोध नाही, आमचा विरोध हा जे इथून गुजरातला हे सरकार पळवते त्याला आहे, उद्योगपतीला देखील विरोध नाहीये. आणि आम्ही जे केलंय ते अभिमानाने केलंय आणि पारिवारिक कार्यक्रम होता. मुख्य गोष्ट हीच आहे, इथे जे आणतात जॉब त्यांना विरोध का करते भाजप? भाजपची पोटदुखी त्या लोकांबद्दल आहे जे महाराष्ट्रात जॉब आणत आहे.
नाही, पण तुम्हाला ट्रोल केलं जातं.
25 वर्ष.